आज आपण मराठी विषयाच्या अक्षरगट चारच्या भाग चारला सुरुवात करणार आहोत. यापूर्वी आपण अक्षरगट चारचे भाग एक मध्ये ही अक्षरं, भाग दोन मध्ये ही अक्षरं, भाग तीन मध्ये नवीन तयार झालेली ही एवढी अक्षरं पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये या चार अक्षरांना, कोणत्या ह्या चार अक्षरांना उ आणि उ हे दोन स्वर जोडून ती अक्षरं नवीन कोणती तयार होतात, त्याचं वाचन कसं करायचं, त्याचं लेखन कसं करायचं हे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आता हे च, ळ, ह आणि झ अक्षर आहे, त्याला आपण उ हा स्वर जोडणार आहे. तो स्वर अक्षरांना कसा जोडायचा बघा. च ला हा उ स्वर जोडल्यानंतर त्याचा उच्चार लेखन असं झालं आणि उच्चार झाला चू. ळ ला उ जोडून, हे बघा, ळ ला उ जोडून झालं ळू, ह ला उ जोडून झालं हु आणि झ ला उ जोडून झालं झू. आता ह्या च ला उ जोडूयात. हे बघा, च ला उ जोडून झालं चू, ळ ला उ जोडूयात ळू, ह ला उ जोडूयात हु आणि झ ला उ जोडूयात झू. आता आपल्याला नवीन कोणती अक्षरं मिळाली आपण पाहूयात. त्याचं वाचन कसं करायचं बघा. चू, चू, ळू, ळू, हु, हु, झू, झू. मी पुन्हा पुन्हा सांगते, हे वाचन यातला फरक मुलांना का समजवायचा? मुलांना श्रुतलेखन करताना दीर्घ उ, ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ यातला फरक समजावा म्हणून या पद्धतीनं वाचन द्यायचं आहे. तुम्ही देखील आता काय करा, जेव्हा अक्षरगट चारचा भाग चार घेणार आहात तेव्हा देखील तुम्ही मुलांना आधी ही चार अक्षरं व त्यांना हे उ आणि उ वेगवेगळे सेपरेट कसे जोडायचे, त्याचे उच्चार कसे करायचे, त्याचं वाचन लेखन कसं करायचं हे मुलांना सांगा. आता आपण ही अक्षरं शिकून झाल्यानंतर अक्षरगट एक ते तीन मधील सर्व अक्षरं प्लस ही पाच अक्षरं, भाग अक्षरगट चारच्या भाग एक मधील ही पाच अक्षरं, ही चार अक्षरं, ही आठ अक्षरं व नवीन तयार झालेली आठ अक्षरं, एवढी सर्व अक्षरं घेऊन नवीन कोणते शब्द तयार होत आहेत, शब्दांवरून वाक्य तक्ता कसा कोणता तयार होतोय आणि वाक्य तक्त्यावरून वाक्य कोणती तयार होत आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तयार झालेले सर्व शब्द मी डायरेक्ट फळ्यावर लिहितेय आणि त्या शब्दांचं वाचन रित्वी करेल, रित्वीच्या मागे माझे विद्यार्थी वाचन करतील. तुम्ही देखील हा व्हिडिओ लावून या सर्व शब्दांच्या वाचनाचा आणि लेखनाचा सराव करू शकता. आता मी डायरेक्ट शब्द लिहिन. अक्षरगट तीनच्या भाग चार मधील ही सर्व अक्षरे वापरून तयार झालेल्या ह्या नवीन शब्दांचं वाचन रित्वी करेल. रित्वीच्या मागे सर्वजण शब्द वाचा.
चु चू चू ई चुई चुका चुका चुकी चुकी चुना चुना चुरा चुरा चुकला चुकला चुकार चुकार चुकता चुकता चुरस चुरस चुरमुरा चुरमुरा चुरचुर चुरचूर. चुकून माकून. चुकून माकून. चुरचुरीत. चुरचुरीत. चुळबुळ. चुळबुळ. चुळचुळ. चुळचुळ. चुकामुक. चुकामुक. काळूबाई. काळूबाई. चुळूक. चुळूक. आळूक. आळूक. मेळू. हु. हु. हुकमी. हुकमी. हुकी. हुकी. हुकुम. हुकुम. हुतका. हुतका. हुतुतु. हुतुतु. हुरूप. हुरूप. हुरहुर. हुरहुर. राहुल. राहुल. रमरी. हुमरी. हुमाल. हुनरी. हुनरी. हुत. हुत. हुसका. हुसका. हुकुमनामा. हुकुमनामा. झुक. झुक. झुब्बा. झुब्बा. झुरळ. झुरळ. झुपका. झुपका. झुमका. झुमका. झुळूक. झुळूक. झुकला. झुकला. झुळझुळ. झुळझुळ. चू. चू. चूक. चूक. चूल. चूल. चूर. चूर. हू. हू. हुक. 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 हुल. हुल. झू. झू. झुला. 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 ळू. ळू. काळू. काळू. बाळू. बाळू. पळू. पळू. मळू. मळू. तळू. तळू. पाळू. पाळू. मिळू. मिळू. चाळू. चाळू. हळू. हळू. कळू. कळू. निळू. निळू. पिळू. पिळू. हळूहळू. हळूहळू.
Very good Ritvi. अक्षरगट तीनच्या भाग चारमध्ये तयार झालेल्या ह्या सर्व नवीन शब्द वाचनाचा सराव तुम्ही देखील करा. पुढील भागामध्ये च, ळ, ह आणि झ या चार अक्षरांना ए हा स्वर जोडून नवीन कोणते शब्द तयार होत आहेत ते पाहूयात. तोपर्यंत या शब्दांचा सराव करत राहा.